चालून कांड उसाच चाकतोया, जणी खवीस फाटलेलं सुई दोऱ्यानं शिवलेलं, अरे बापाच्या धोतराला सदा ठिगाळ जोडलेलं. आली जत्रा गावाची बाप दुकानी जायाचा, अन उदार पागारे कापड पोरांना नायचा. चुल पेटत नवती तीन दिसती घराला, पाहिली बरं धान्यासाठी बाप गावात फिरला. बापाचा खरा जीव पोरापेक्षा पोरगीवर असतो. बाप काय म्हणतो? बाप मनात जोरायचा, लग्न लिकीच करीना, डांग्या डोंग्या हुंड्या पायी शेतमळ्याला विकीन. नवरीचा बाप हुंडा देताना नाही भ्याला, लेक नांदाया जाताना वाघ कोमेजून गेला. लेक नांदाया जाताना बाप बघत माडीतून, लाडाची मैना माझी हरण चालली कळपातून. एवढं प्रेम त्या बापाचं असतं. रोजच्या रोज आई बापाच्या पाया पडा, देवाच्या बाण तुमचं काम ऐकायला पाहिजे. पण आपलं कसं झालंय, जिवंत आई बापाला मारायच्या लाता, दगडा पुढे झुकवायचा माता, आणि देवा मला देव देते वडापाव. खरे आता बाळूमामाची मालिका तुम्ही सगळ्यांनी बघितली का नाही? कोणी कोणी बघितली? हातवर करा बरं सगळ्यांनी. एकदा तर बाळूमामानं आई बापाला शिवी दिल्या का हो? एका तर भागात दिल्या का शिवी? मग त्या भगवंतानं जसं जगलं तसं आपण जगलं पाहिजे. आणि म्हणून विचार केला, म्हणाला त्या टायमाला
विचार केला बाळू मामाने म्हणाला विहिरीच्या तळावरती जाऊन त्या जागेला.
अरे विहिरीच्या तळावरती गेलं ना बाळूमामा, पाण्याचं पातेलं लागलं भरायला. एवढ्यात कैलासाच्या दोन देवानी विचार केला र म्हणाला,
विचार केला म्हणाला खरं मान्य खंडाला देवा त्या तर जाग्याला.
बाळूमामा बाळूमामा नाव लागले वाजा गाजायला, चला जाऊया रे त्या बाळू धनगराचं सत्व घेण्याला.
कसला बाळू धनगर जाऊन बघायचा म्हणून कैलासाच्या दोन देवाने त्या जाग्याला.
आणि म्हणून कैलासाचे दोन देव निघून आलं मान्यव खंडाला, देवाने देवाचा अवतार सोडला त्या टायमाला.
देवाचा देवाने अवतारा सोडला, माव धरली रूप धारण केलं त्या तर जाग्याला.
आणि जग झालं म्हातार, जुनया झालं म्हातार, भगव घातले अंगात. अरे झोळ्या लावल्या काटेला आणि युक्ती पते अंगाला, माळा घातल्या खयाला, माळा घातल्या खयाला, गोसाव्याच्या रूपात दोघ जण द्यावे. हे आगर डुंग नगारा सोन्याची जेजुरी देव गेले.